श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1591व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण अमावास्या, सोमवार, दिनांक 2 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 154, दिनांक 28/11/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 9. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, तुम्हा भक्तांच्यापैकी कोणीही भक्त अखंड उपासना करू शकणार नाही. त्यापेक्षा तुम्ही सदैव भगवंताचे नामस्मरण करीत राहा. पूर्वीचे भक्त आता इथे कोणी दिसत नाहीत, त्याचे कारण त्यांना माझी पात्रता कधी कळलीच नाही. तसेच त्यांना समजवायलाही दुसरी कोणी माणसं त्या काळात भेटली नाहीत. आता त्या भक्तांना या गोष्टीचे खूप वाईट वाटते, पण त्या हळहळण्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही समाजात वावरताना व्यवस्थित राहायला पाहिजे. तुमची लहान मुलं घरी असतात, त्या लहान मुलांचे तुम्ही आईवडीलच आदर्श असता. मुले झाल्यावर स्त्रियांनी केसांचे बॉबकट करू नये. मुलांनी आईला आईच म्हटलं पाहिजे. स्त्रियांनी पुरुषांच्या प्रमाणे कधीही केस कापू नयेत. एकदा केस कापल्यावर पुन्हा केस पहिल्यासारखे वाढवता येत नाहीत, त्यामुळे नंतर पश्चात्ताप वाटून घेण्यात काही अर्थ नाही. तुम्हा मंडळींना धर्मरक्षण करता येत नसेल तर निदान धर्माप्रमाणे वागायला काही हरकत नाही. हल्ली एखाद्या मनुष्याला रुपये 4000 पगार मिळायला लागला की स्वतःला तो शाणा समजायला लागतो. खरे पाहता महिना रुपये 4000 म्हणजे वर्षाला 50,000ही होत नाहीत. वर्षाला सर्व खर्च जाऊन रुपये 50,000 नफा झाला असेल तर गोष्ट वेगळी, पण या लोकांना त्यातलं काही समजत नाही. इथे काही भक्तांनी माझ्यासाठी खूप त्याग केला, हे खरे आहे, परंतु त्यांचा हा त्याग व त्यामागची भावना अखेरपर्यंत टिकली पाहिजे. इथे माझ्या दर्शनाला जे भक्त येतात ते काही सगळेच स्वतःच्या पायांनी आलेले नसतात. काही भक्तांना इथे बांधून आणावे लागलेले आहे. हल्ली माझा वर्धापन दिन भक्त मंडळी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी करीत असतात. अशावेळी त्या मंडळींनी माझ्याशी इथे ज्यांचा ज्यांचा संपर्क आहे अशा लोकांना बोलवायला पाहिजे, पण त्यांच्याकडून चुका होत असतात.
बोलवायचे कोणाला तरी राहून जाते. त्याचं कारण एकच आहे की तुम्हा भक्तांचे अजून शिक्षण पूर्ण झालेले नाही. बाहेरगावच्या भक्तांपैकीही कोणाचे शिक्षण पूर्ण झालेले नाही. आमंत्रण देताना येथील पाठशाळेतील तसेच आश्रमातील गुरुजी मंडळींनाही आमंत्रण द्यायला पाहिजे. त्यांना तिकडे तेथील काम सोडून पाठवायचे की नाही याचा विचार मी करेन, पण तुम्ही त्यांना आमंत्रण हे दिलेच पाहिजे. आता या गोष्टी पुढील वाढदिवस साजरा करणाऱ्या मंडळींनी लक्षात ठेवायला पाहिजे. गुजराती लोकांचे गुरु श्री वल्लभाचार्य होऊन गेलेत. व्यक्ती फार मोठी होती. त्यांनी लोकांना बाळकृष्णाची उपासना सांगितली आहे. आपण बाळकृष्णाची पूजा सत्यनारायणाच्या वेळी करतो, इतर वेळी मोठ्या कृष्णाची पूजा अर्चा करतो. मी परखड बोलतो म्हणून नगरमध्ये सर्व मंडळी नाराज असतात. मला त्यांच्या रागाशी काहीही कर्तव्य नाही, कारण मीही एक अधिकारी पुरुष आहे. जे सत्य असेल तेच मी बोलत असतो. नगरमध्ये खूप महाराज व संत स्त्रिया येत असतात व जात असतात, पण मी जिथे आहे तिथेच आहे. मी कोणाला स्वतःहून अथवा त्यांच्या बोलवण्यावरूनही त्यांना भेटायला जात नाही. मला अतिशय लहान वयात ईश्वर दर्शन झाल्याने व त्यांनी अनुग्रहित करून घेतल्याने माझ्यावर जबाबदारी वाढली. त्या लहान वयाचे असताना सोवळ्याचे चांगले अन्नही व्यवस्थित मिळत नसायचे. त्यावेळी या गोष्टीचे काही वाटत नसे, पण आता या वयात त्याचा फार त्रास होतो. मधुमेहही त्यामुळे माझ्या मागे लागला. माझे हे झालेले हाल पाहून परमेश्वराला आता जर कोणाला अनुग्रह द्यायचा असेल तर थोड्या उशिरा वयात म्हणजे 15 ते 17व्या वर्षी दे असे मी त्याला सांगेन. याचाच अर्थ त्या व्यक्तीची पूर्ण शारीरिक वाढ झाल्यावर त्याला अनुग्रह दे. हे भगवंताला फक्त मीच सांगू शकतो. मला आता खरोखरच ताण सहन होत नाही. मानसिक ताण वाढला की मधुमेहामुळे शरीरातील साखर आपोआप वाढत असते. माझ्या जीवनात कधीही संशयाचा भागच नाही, त्यामुळे मी सदैव आनंदात असतो. काही भक्तांनी माझी व आश्रमाची खूप सेवा केली आहे व करतही आहेत. माझे सर्व भक्तांकडे व त्यांनी केलेल्या सेवेकडे लक्ष असते. ज्यांनी सेवा केली आहे त्याला सेवा केली म्हणायलाच पाहिजे. मला तुम्ही केलेल्या सेवेची बरोबर जाण आहे. सेवेची जाण न ठेवायला मी काही भंपक व्यक्ती नाही. भारताची रास मकर आहे तर पाकिस्तानची रास वृषभ आहे. विनाशकाळ जवळ आल्यानेच त्याचा सर्वांना त्रास आहे. वृषभ हे शिवाचे रूप आहे. रुद्रापैकीच ते एक रूप आहे.
त्याच्यावर छाया मार्तंडाची आहे, त्यामुळे सर्वांना त्रास हा राहणारच आहे. आपसात यादवी राहणार आहे. राष्ट्रपती भुत्तोला फाशी दिले हा त्याचाच परिणाम आहे. राष्ट्रपती व पंतप्रधान यांच्या स्वतःच्या कुंडलीवरूनही राष्ट्राचे नुकसान होत असते.
त्यांचे जे सल्लागार मंडळ असते त्यांच्या सल्ल्याप्रमाणे त्यांचे निर्णय बदलत असतात.
अंतिम निर्णय राष्ट्रपती व पंतप्रधान हे त्यांच्या बुद्धीनेच घेत असतात. त्यामुळे राष्ट्राचे भवितव्य अखेरीस त्यांच्याच इच्छेप्रमाणे बदलत असते. पूर्वीच्या काळात रामायणामध्ये रावणाला सल्ला द्यायला बिभीषण होता व तो रावणाला घाबरत नसल्याने स्पष्ट सल्ला देत असे. सल्लागार मंडळी अशी स्पष्ट सांगणारीच पाहिजेत, नाहीतर निर्णय चुकीचे घेतले जातात. राजा कितीही मोठा असला तरी सल्लागार ज्ञानी असायला हवेत. देशात बुद्धिजीवी वर्गाचे खच्चीकरण होता कामा नये. तसे झाले तर वैफल्याची भावना त्यांच्यात येते.
हल्ली इथे भारतातही जे स्वतःला अल्पसंख्याक समजतात ते व परधर्मीय एकत्र येत आहेत, त्यामुळे राष्ट्रावर मोठे संकट येणार आहे.
राजकारणामुळे त्या लोकांना मोठमोठी पदे देऊन पुढे आणणे चालू असल्याने हे असेच विपरीत घडत राहणार आहे. भ्रष्टाचार वाढला आहे. हे सर्व थोपवण्यासाठी आपल्याकडे ताकद नक्कीच आहे. पुराच्या पाण्याला अडविण्यासाठी वाळूची पोतीच लावावी लागतात, नुसते सिमेंट ओतून फायदा नाही. देशाची प्रगती होण्यासाठी देश व देव एक मानावे लागतात. देवाच्या भावनेतूनच देशाची सेवा केली पाहिजे. ज्ञानी व दूरदृष्टीच्या माणसांचा मान ठेवला गेला पाहिजे. निळा झेंड्याचा रंग असू नये. निळा रंग हा राहूचा समजला जातो, म्हणून दरवाजावर तोरणामध्ये वगैरे कुठेही निळा रंग असू नये. या गोष्टींना आवर घालण्याची ताकद आपल्याकडेच आहे, पण आवर घालणारी तशी माणसं आपल्याकडे नाहीत. सध्याचा काळ फार वाईट आहे. प्रचंड संहार होत राहणार आहे. इराकच्या सद्दाम हुसेननेही लढाया चालू केल्या. मक्केला यात्रेच्या वेळी मोठा अपघात घडला. इराणमध्ये मुस्लिम धर्माधिष्ठ राज्य आले, तेही अध्यक्षांचे वर्तन. या सर्व गोष्टींमुळे जगाचे खूप नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून काढायला पुढील 100 वर्षे काळ लागणार आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.